दारू दे.
राव साहेब देशमुख, जिस लड़की की इज्जत बचाने के लिए तूने मुझे चैलेंज किया था, आज उसी लड़की की इज्जत की धज्जियां धज्जियां उड़ा रहा हूं। इतना ही नहीं, उसकी बोटी बोटी करके बाजार में बेच दूंगा। राव साहेब देशमुख, मी अजूनही विसरलो नाही तू माझ्या गालावर मारलेली थापा। बघू तू बस, मी आलोच, आलोच।
वा, वा, मानलं मी, मानलं. अरे माझा स्वतः जावई नाही आहे तरी साला माझ्यासाठी दारूचा पव आणला. अरे चूक केलं रे मी, चूक केलं. यालाच जर माझी पोरगी दिलं असतं ना, तर हा माझ्यासाठी अख्खी दारूची दुकानच तयार करून ठेवला. शाबास रे बाठे, शाबास.
अब मेरा काम तो हो गया। अब ये फोटो मीरा के जीवन में लाएंगी बर्बादी। अब आगे आगे देखो मेरा होता है क्या। ये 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 शर्वरी, ये मी तुझीच वाट बघत होतो। गोपू मामा, ओळखलं का? ओळखलं?
अरे ओळखलं.
ही आहे शर्वरी देशमुख, राव साहेब देशमुख यांची एकुलती एक लाडाची लेक. पण नुसती नावाची लाडाची हा। राव साहेब आणि रेणुका देवी शर्वरीचा वारंवार अपमानच करतात आणि तिकडे आदित्य सारखे अनाथ पोरं वाड्यात आणून त्यांच्यावर प्रेमाचा वर्षाव केला जातो।
ए, असल्या असल्या खालच्या डोईच्या माणसाचा काय भरोसा नाही बेटा. एकदा का मुलगी घरात जन्माला आली रे आली, ते मा बाप हे माय बाप त्या मुलीला एक तर रस्त्यावर फेकून देतात, नाही तर नालीत टाकून देतात.
बस बस, झालं ते झालं. सिकंदर, माझी वस्तू दे लवकर.
वस्तू आहे.
नाही, मला अजून एक पुडी हवी.
तेरे पास सिरिंज है, चलेगी?
हा, चल.
एक माल है तो दूसरा मालामाल है। रावसाहेब, आता कुठं खेळाला सुरुवात झाली आहे. मी आता हळूहळू एक एक पायरीवर चढण्याचा प्रयत्न करतोय. तुझ्यापर्यंत पोहोचायला मला जास्त वेळ लागणार नाही. मला अजूनही आठवते, तू माझ्या गालावर मारलेली थापड. आणि याच थापडेचा मला सूत समेत बदला घ्यायचा आहे. रावसाहेब देशमुख, अगर तुझे अपनी लड़की बचानी है तो बचा, नहीं तो ये सिकंदर, हाँ, ये सिकंदर एक दिन तेरे घर का चिराग मिटा देगा.
सिकंदर बादशाह, मला एक सांग साला, मला एक गोष्ट कळली नाही. या पोरीनं हुंगणी कायची घेतलं?
तुम्हाला घ्यायची आहे?
नाही.
नाही, घ्या ना, तुम्हाला घ्यायची आहे का?
नाही, नाही, नाही.
नाही, नाही, मी देतो ना.
हे बघ, हे बघ, जर ही हुंगणी जर मी घेतली ना, साला उभ्या उभीने इथं मरून जाईल.
तुम्हाला बघायचं आहे? बघा ना तुम्ही, बघा, बघा, बघा.